तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर एक मित्रांनो टॉपचं मैदान संपन्न होणार आहे, ते म्हणजे आई साहेब मित्रांनो जानुबाई देवाच्या यात्रेनिमित्त महाराष्ट्रातील जुनं आणि मित्रांनो पारंपरिक मित्रांनो नामांकित ही मैदान असणार आहे, ती म्हणजेच महाराष्ट्र केसरी मित्रांनो मैदान. आणि महाराष्ट्र केसरी मैदान आहे मित्रांनो, जुनं मैदान आहे, टॉपचंच हे मैदान आहे महाराष्ट्र केसरी मैदान. आणि सातेवाडी येथेही मैदान मित्रांनो संपन्न होणार आहे. तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे मित्रांनो हे संपन्न होणार आहे. शुक्रवार दिनांक चोवीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस रोजी मित्रांनो ओपन जंगी मैदान संपन्न होणार आहे. ह्या मैदानामध्ये आपल्या टॉपचे टॉपचे नंदी दिसणार आहेत आणि प्रवेश फी पण मात्र एक हजार रुपयेच आहे. आणि प्रथम क्रमांकचं बक्षीस मित्रांनो टॉपचंच आहे. प्रथम क्रमांकचं बक्षीस एक लाख रुपये मित्रांनो, एक्क्याऐंशी हजार, एकसष्ट हजार, एक्केचाळीस हजार, तसेच एकतीस हजार, एकवीस हजार, पंधरा हजार आणि अकरा हजार आणि दहा हजार असं मित्रांनो बक्षीस स्वरूप आहे. तसेच क्वार्टर फायनल पण मित्रांनो आहे, तर क्वार्टर फायनलला पण चांगलंच बक्षीस आहे, पंधरा हजार, दहा हजार, सात हजार, पाच हजार आणि मित्रांनो तीन हजार, दोन हजार, दोन हजार, दोन हजार असं बक्षीस स्वरूप आहे. आणि टॉपचंच मैदान मित्रांनो होणार आहे. तर आपण सांगणार आहे मित्रांनो संभावित पैरे काय आणि काही फिक्स पण पैरे आहेत. तर नक्कीच कोणता नंदी कोणापर्यंत पळणार आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, विसरू नका, जेणेकरून तुम्हाला कळेल की नक्की कोणता नंदी कोणापर्यंत पळणार आहे ती. तर चला मित्रांनो, तर पहिलाच असणार आहे तो म्हणजेच बुलढाणा एक्सप्रेस बाब्या. तुम्हाला माहिती असतं मित्रांनो टॉपमध्येच पळतोय बुलढाणा एक्सप्रेस बाब्या आणि साखरवाडीकरांचा बावऱ्या ही टॉपची जोडी मित्रांनो आपल्याला पळताना दिसेल. कारण की गेल्या मैदानामध्येच तुम्हाला माहिती आहेच मित्रांनो, ह्या जोडीने गुलाल पटकावलेला बुलढाणा एक्सप्रेस बाब्या आणि साखरवाडीकरांचा बावऱ्या ही टॉपची जोडी मित्रांनो आपल्याला पळताना दिसेल. तसेच दोन नंबरचा असणार आहे ती म्हणजे विठ्ठलनाथांचा तेजा बाई, तुम्हाला माहिती आहेच विठ्ठलनाचा तेजा आणि दिवाण्या ही घरचीच गाडी मित्रांनो आपल्याला पळताना दिसेल. आणि या गाडीला टॉपचं स्पीड लागतो तुम्हाला माहितीच घरच्या गाडीला, तेव्हा तेव्हा ही घरची गाडी पळाली तेव्हा तेव्हा तुम्हाला माहिती आहेच मित्रांनो चांगलं स्पीड मात्र ह्या गाडीला लागतं आणि गुलालमध्ये राहते. त्यामुळे मित्रांनो ही एक टॉपचा पैरा आहे विठ्ठलाचा तेजा आणि दिवाण्या ही घरची गाडी मित्रांनो आपल्याला पळताना दिसेल. तसेच तीन नंबरचा असणार आहे ती म्हणजेच मित्रांनो जगदीश बापू शिंदे यांचा आणि ओमकारबाई यांचा पिस्टन बावीस अकरा तुम्हाला माहिती आहेच. आणि त्याबरोबर पायथ्यान पायथ्यान दिसेल ती म्हणजेच कॉकटेल उर्फ सुंदर टॉपची जोडी मित्रांनो आपल्याला पायथ्यान दिसेल. कारण की पिस्टन पण सध्या टॉपमध्येच पोहोचतो तुम्हाला माहिती आहेच आणि चांगलेच स्पीड मात्र मित्रांनो पिस्टनला पण आहे आणि कॉकटेलला पण आहे. त्यामुळे पिस्टन बावीस अकरा आणि कॉकटेल ही जोडी मित्रांनो आपल्याला पायथ्यान दिसेल. तसेच असणारे चौथा मित्रांनो म्हणजेच मिलिंद शेठ यांचा भुंगाडॉन, तुम्हाला माहिती आहे विठ्ठलाच्या नियोजनमध्ये पळत असतो ते म्हणजेच मिलिंद शेठ यांचा भुंगाडॉन आणि मेहरबान छोटा पाकिट बडा धमाका तुम्हाला माहिती आहे मेहरबान. आणि नंदी मित्रांनो दोन्ही पण नंदी तेव्हा तेव्हा पाहिल्यात तेव्हा मात्र या जोडी मित्रांनो तुम्हाला माहिती आहे काय पळती काय स्पीड लागते बिनजोडमध्ये पण आणि तीन फेऱ्याच्या मै- मैदानामध्ये पण ह्या जोडीला मित्रांनो टॉपचा स्पीड लागते. त्यामुळे ही एक टॉपचाच पैरा असणार आहे.
तसेच पाचवा असणार आहे उर्मिलाता यांचा अर्जुन. तुम्हाला माहिती आहे अर्जुन पण मित्रांनो टॉपमध्येच पळतो, नाही कुणाबरोबर पळेल उर्मिलाता यांचा अर्जुन आणि मित्रांनो घाणंदचा बाब्या. तुम्हाला माहिती आहेच उर्मिलाता यांचा अर्जुन आणि घाणंदचा बाब्या ही एक टॉप जोडी मित्रांनो आपल्याला पैत्याने दिसेल. तसेच मित्रांनो असणार आहे सहावा, ते म्हणजे आताच मित्रांनो टॉपमध्येच पळतोय घरणिकीचा राजा. तुम्हाला माहिती आहेच काय स्पीड आहे आपल्या घरणिकीचा राजा, चटणी भाकरीवरचा राजा आणि शनी शिंगणापूरकरांचा चित्र्या ही जोडी मित्रांनो आपल्याला पैत्याने दिसेल. कारण ह्या जोडीला मित्रांनो टॉपचं स्पीड लागते, तुम्हाला माहिती आहे काय स्पीड आहे या जोडीला. त्यामुळे आपल्याला घरणिकीचा राजा आणि शनी शिंगणापूरकरांचा चित्र्या ही टॉप जोडी मित्रांनो आपल्याला पैत्याने दिसेल. तसेच आता असणार आहे ती म्हणजे मित्रांनो म्हणजेच टॉपमध्येच पळतोय आता सध्या, ती म्हणजे मित्रांनो सातवा असणार आहे ती म्हणजेच चिमण्या, तुम्हाला माहिती आहेच. आणि मित्रांनो अमित शेठ भाडे यांचा चिमण्या आणि घरचा साज असणार आहे वादळ. तुम्हाला माहिती आहे दोनदा मित्रांनो ही जोडी पाहिली तेव्हा या जोडीने एक नंबरच केला आहे. तेव्हा मित्रांनो आपल्याला घरचीच गाडी येणाऱ्या मैदानामध्ये पैत्याने दिसेल. चिमण्या आणि वादळ घरचा साज आपल्याला पैत्याने मित्रांनो दिसेल. कारण की ह्या जोडीला टॉपचं स्पीड लागतं, तुम्हाला माहिती आहे काय स्पीड लागतंय ती. त्याच्यामुळे ही जोडी मित्रांनो आपल्याला पैत्याने दिसेल. तसेच असणारे आठवा शाकीरबाई यांचा राजा. नक्की राजा कुणाबरोबर पळेल, कारण की राजा पण टॉपमध्ये पळतोय, ती म्हणजे शाकीरबाईंचा राजा आणि साई, तो माहिती संतोष तोडकर यांचा साई, साईला पण काही स्पीड आहे. त्यामुळे मित्रांनो राजा आणि साई एक टॉपचा पायरा आपल्याला मित्रांनो पैत्याने दिसू शकतो, कारण की ह्या जोडीला मित्रांनो टॉपचं स्पीड लागतं, तुम्हाला माहिती आहेच. आता असणार आहे नववा, ते म्हणजे डॉर्लीकरांचा हरण्या. तुम्हाला माहिती आहेच डॉर्लीकरांचा हरण्या आणि कार्तिक ही जोडी मित्रांनो आपल्याला टॉपचंच निवेदन असणार. ही पण जोडी मित्रांनो आपल्याला पैत्याने दिसायची खूप शक्यता आहे. तुम्हाला माहिती आहेच मित्रांनो कार्तिकला पण काय स्पीड आहे ती आणि हरण्याला पण काय स्पीड आहे. त्यामुळे मित्रांनो डॉर्लीकरांचा हरण्या आणि कार्तिक ही जोडी मित्रांनो आपल्याला पैत्याने दिसायची पण खूप शक्यता आहे. तसेच आता असणारे दहावा हिंद केसरी रायना. तुम्हाला माहितीच रायना मित्रांनो काय पळतोय तो भारतचा छोटा भाऊ. आणि मित्रांनो रायना आणि शेवायापांचा पाखऱ्या ही एक टॉपची जोडी मित्रांनो आपल्याला पैत्याने दिसेल. शेवायापांचा पाखऱ्या आणि रायना ह्या पण जोडीला चांगलीच गती लागते, तुम्हाला माहिती आहे चांगलं स्पीड आहे दोन्ही पण नंदीला. त्यामुळे ही जोडी मित्रांनो आपल्याला पैत्याने एखाद्या वेळेस दिसायची खूप शक्यता आहे. टॉपचाच पायरा असणार आहे मित्रांनो. तसेच अकरा असणारी उर्मिलाता यांचा राजा, कंदूरचा राजा, तुम्हाला माहिती आहे राजा पण मित्रांनो चालू सीझनमध्ये पण टॉपमध्येच पळतोय. उर्मिला त्यांचा राजा आणि घोटचा छोटा सर्जा ही जोडी मित्रांनो आपल्याला पायथ्यानी दिसायची खूप शक्यता. ही जोडी पाहिली तर मात्र मित्रांनो या जोडीला काय स्पीड लागेल तुम्हाला माहिती आहेच. राजा आणि सर्जाला काय पळते ती टॉपमध्येच पळते. त्यामुळे मित्रांनो आपल्याला पायथ्यानी दिसेल राजा किंवा सर्जा ही टॉप जोडी मित्रांनो आपल्याला पैत्याने दिसेल. तसेच बारावा असणार आहे अखंड महाराष्ट्र लाडका आणि बाराव्या हिंद केसरी झालेला ती म्हणजेच बकासूर सर्वांचा लाडका आणि त्याबरोबर पाहायची शक्यता आहे ती म्हणजेच कारुंडेकरांचा चिक्या. तो माहिती आहे तेव्हा तेव्हा ही जोडी पाहिली तेव्हा तेव्हा ह्या जोडीला मात्र टॉपचं स्पीड लागली आणि एक नंबरच केला आहे. त्याच्यामुळे ही पण टॉपचं मैदान आहे. त्यामुळे मित्रांनो ही जोडी आपल्याला टॉपच्याच पायऱ्यात दिसणार आहे, ती म्हणजेच चिक्या आणि बकासूर. ही जोडी मित्रांनो खूप शक्यता आहे पळायची. नक्कीच बघा ही जोडी पळती का, तुम्हाला काय वाटतं ही जोडी पळेल का, नक्कीच मला कमेंट करून सांगा. कारण की ही पण जोडी मित्रांनो टॉपचं स्पीड घेते, तुम्हाला माहिती आहे काय स्पीड लागते ह्या जोडीला. त्यामुळे असं वाटतंय की आपल्याला ही जोडी येणाऱ्या आगामी मैदानामध्ये पळताना दिसेल. तर आता असणारे तेरावा वेगाचा शेवट सर्जा, अभिजित भाई यांचा आणि स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा सर्जा, तुला माहिती आहे टॉपमध्ये पळतो पण त्याला नीट पायरा भेटा नाही. त्यामुळे आता कुठेतरी मित्रांनो आपल्या सर्जाची हार होती, पण नक्की कोणाबरोबर पळेल ही सर्वांना तुर्तास तीच म्हणजे मित्रांनो टॉपमध्येच पळतोय आता सध्या तो म्हणजेच वाटेगावकरांचा बादल. तुम्हाला माहिती आहे बादलला काय स्पीड आहे. त्यामुळे वेगाचा शेवट सर्जा आणि वाटेगावकरांचा बादल ही एक टॉप जोड मित्रांनो आपल्याला पैत्याने दिसेल. कारण की बादलला पण टॉपचं स्पीड आहे, तुम्हाला माहिती आहे बादल पण काय पळतोय तो. त्याच्यामुळे मित्रांनो वेगाचा शेवट सर्जा आणि वाटेगावकरांचा बादल ही एक टॉप जोडी मित्रांनो आपल्याला पैत्याने दिसेल. कारण की ह्या जोडीला टॉपचं स्पीड लागते, तुम्हाला माहिती आहे वेगाचा शेवट सर्जा तोंडाला निकाल घेतो म्हणजे घेतोच आणि बादलला काय तोडच नाही, बादल सर्जाला टॉपचं स्पीड आहे. त्यामुळे ही जोडी मित्रांनो आपल्याला पायथ्याने दिसेल. तर चौथा असणार आहे चौथावा मित्रांनो चौदा म्हणजेच मित्रांनो मथुर नक्की येणार का ह्या मैदानामध्ये? तर मथुर मित्रांनो येणाऱ्या मैदानामध्ये येणार नाही आहे. डायरेक्ट आता आपल्याला दिसणार आहे ती म्हणजेच नऊ नोव्हेंबरला म्हणजेच फॉर्च्युनरच्या मैदानामध्ये आपल्याला बकासूर दिसणार आहे आणि ती पण टॉपच्याच पायऱ्या दिसणार आहे. त्यामुळे या मैदानामध्ये आपला मित्रांनो बाका मित्रांनो मथुर येणार नाही आहे. तर मथुर मित्रांनो डायरेक्ट आता आपल्याला नऊ तारखेला दिसणार आहे. तर आजची मित्रांनो एवढीच अपडेट होती, तुम्हाला सांगितलंय. तर येणाऱ्या मित्रांनो चोवीस तारखेला मित्रांनो सातेवाडी ते ओपन जंगी मैदान होणार आहे आणि टॉपचं मैदान जे मित्रांनो कोणता नंदी कोणाबरोबर पळेल ते आपण सांगितलं मित्रांनो. तुम्हाला काय वाटतंय कोणता नंदी कोणाबरोबर पळेल नक्कीच मला कमेंट करून सांगा. कारण की टॉपचंच मैदान आहे, त्यामुळे टॉपच्याच मित्रांनो मैदानामध्ये टॉपचंच पैर आपल्याला दिसणार आहेत. तर आजची मित्रांनो व्हिडिओ एवढीच होती. तर कशी वाटली व्हिडिओ नक्कीच मला कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा मात्र विसरू नका. कारण की अशाच नवीन नवीन अपडेट पाहण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये नवीन नवीन अपडेटमध्ये. जय महाराष्ट्र, जय शिवराय.